9 दिवस नवरात्री आणि देवीची 9 दिव्य रूप. इथे मिळेल तुम्हाला भक्तीची अनुभूती, संस्कृतीची ओळख आणि मनोरंजनासोबत माहितीपूर्ण सफर. घराघरातील आरासेपासून नवरात्रीतील नवलाईपर्यंत सगळं काही एकाच मंचावर. नवरात्रीची नवरूप, 9 दिवस 9 रंग, भक्ती, ज्ञान आणि उत्सवाचा संगम, फक्त आणि फक्त आवाज भारतीवर.
म्हणजे आपण आयुष्यात कधीच न पाहिलेले म्हणजे डेड बॉडीज म्हणा किंवा बाकीच्या सगळ्या ज्या नॉर्मल गोष्टींपैकी वेगळं काहीतरी असं तिथे अनुभवायला मिळतं. तेवढा अभ्यास करून पुढे एक काहीतरी एक लेवल गाठायची असती आपल्याला आणि एक समाजसेवा करायला मिळणारी लाईफ आहे. तेव्हापासून मला असं वाटायचं की आपण मोठेपणी डॉक्टर झालं पाहिजे. मग 9 दिवस उपवास, उपवास या शब्दामध्येच खूप काही सांगितलेलं आहे की म्हणजे आपण दिवसभर खात राहणं हा उपवास नाही आहे. म्हणजे उपवास म्हणजे एक शरीराला मनाला शांती मिळलं पाहिजे, हाच म्हणजे त्याच्या मागचा उद्देश असतो. बाकी मग आई वडिलांचे आशीर्वाद <laughs> आहेतच.
नमस्कार, मी भारती हंडे. स्वागत आहे तुमचं आवाज भारतीमध्ये. नवरात्री म्हणजे 9 दिवसांचा उत्सव, 9 रूपांची उपासना आणि स्त्री शक्तीचा सन्मान. देवीच्या रूपांप्रमाणेच आपल्या आजूबाजूला वेगवेगळ्या क्षेत्रात कार्य करणाऱ्या महिला आपल्या बरोबर असतात आणि अशाच महिलांना आपण भेटणार आहोत. त्याचबरोबर त्यांनी वेगळं जे स्थान निर्माण केलंय त्याची माहिती जाणून घेणार आहोत नवरात्रीची नवरूप या विशेष शोमध्ये. आज आपल्यासोबत आहेत डॉक्टर संपदा तोडकर. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, डॉक्टर क्षेत्राकडे कसं काय वळालात?
ॲक्च्युली कसं लहानपणापासून प्रत्येकाचं स्वप्न असतं की मला मोठे होऊन हे व्हायचं आहे, ते व्हायचं आहे. तसं मला लहानपणी म्हणजे आपण डॉक्टरांकडे गेलं की असं वाटायचं किती रिस्पेक्टफुल आणि किती पीसफुल, शांत आणि एक समाजसेवा करायला मिळणारी लाईफ आहे. तेव्हापासून मला असं वाटायचं की आपण मोठेपणी डॉक्टर झालं पाहिजे. म्हणून मग मी असंच म्हणजे त्याच कलानी अभ्यास केला आणि त्याच ह्याच्याने ठरवलं की नाही, आपल्याला या क्षेत्रात जायचं आहे आणि म्हणून मग मी डॉक्टर झाले.
डॉक्टर होण्याचा प्रवास कसा होता, कोणकोणती आव्हानं आली?
खरं तर लोकांना असं वाटतं की म्हणजे डॉक्टर होणं सोपं आहे, पण तसं नाही आहे. खूप अभ्यास आणि खूप सगळं हे करावं लागतं त्यासाठी. म्हणजे दिवस रात्र अभ्यास करून परीक्षेत तेवढे मार्क मिळवणं, एक्झाम्स आणि सगळंच प्रॅक्टिकल. शिवाय म्हणजे आपण आयुष्यात कधीच न पाहिलेले म्हणजे डेड बॉडीज म्हणा किंवा बाकीच्या सगळ्या ज्या नॉर्मल गोष्टींपैकी वेगळं काहीतरी असं तिथे अनुभवायला मिळतं. त्याच्यानंतर PM वगैरे करताना डेड बॉडीवरती पूर्ण आपण ओपनली सगळं हे करणं, मग <laughs> म्हणजे खूपच आव्हानांना सामोरं जावं लागतं. आणि त्याचबरोबर मग आपले कष्ट पण, म्हणजे तेवढा अभ्यास करून पुढे एक काहीतरी एक लेवल गाठायची असती आपल्याला, तोपर्यंत म्हणजे ती मिळेपर्यंत आपण करत राहणं हे महत्त्वाचं असतं. बाकी मग आई-वडिलांचे आशीर्वाद <laughs> आहेतच.
घरच्यांचा पाठिंबा कसा मिळाला? जसं तुम्ही म्हणताय आई वडिलांचे आशीर्वाद आहेतच, हे प्रत्येक मुलीच्या पाठीमागे असतातच, परंतु सासरी आल्यानंतर त्या सासरच्या लोकांचा पाठिंबा कसा मिळाला?
हो, बरोबर. मुळात माझी सुरुवातच अशी झाली की मी डॉक्टर असल्यामुळं म्हणजे सर आणि म्हणजे आम्ही तशीच फॅमिली शोधत होतो की एक डॉक्टर बॅकग्राऊंड त्यांच्या ह्याला पाहिजे. मग सर पण डॉक्टर आहेतच, मग त्याच्यामुळं मग घरचे शिकलेले आहेत सगळे, सासू सासरे वगैरे चांगले वेल एज्युकेटेड आहेत, त्याच्यामुळं त्यांचा सपोर्ट मला खूप असतो नेहमीच. तर म्हणजे पुढचं काही शिकायचं असेल, डिग्री, आता डिग्री झाली त्याच्या पुढं काही करायचं असेल, छोटे छोटे कोर्सेस असतील किंवा माझ्या OPDच्या ह्याच्यामध्ये वगैरे, म्हणजे त्यांचं खूप सपोर्ट होतो. जास्त करून सरांचा जास्त सपोर्ट होतो, म्हणजे माझ्या वेळा मॅनेज करून मुलांचं सगळं बघून सगळं करायला ते खूप मदत करतात.
एक महिला म्हणून आरोग्याबाबत तुम्ही इतर महिलांना काय सूचना कराल किंवा कोणते आजपर्यंत अनुभव आले आहेत महिलांच्या बाबतीत?
मुळात आता माझ्याकडे जे महिला पेशंट येतात त्यांची बेसिक कंप्लेंट अशी असते की HB कमी आहे, कॅल्शियम कमी आहे, हातपाय दुखतात किंवा पिरियड्सच्या रिलेटेड काहीतरी थोडंफार असतं. मग आपण काय करतो की म्हणजे एक महिला दिवसभर म्हणजे सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत कंटिन्यू काम करत असते. मग आपण सगळ्यांचं पाहतो पण आपण स्वतःकडे दुर्लक्ष करतो. तर त्याच्यामुळे मग आपल्याला कॅल्शियम डिफिशियन्सी, आयर्न डिफिशियन्सी, त्याच्यानंतर पाळीच्या बाबतीत आपण म्हणजे आत्ता जे सॅनिटरी पॅड्स वगैरे आलेत ते म्हणजे अजून जागरूकता अशा आपल्या रुरल भागांमध्ये खूप कमी आहे. त्याच्यामुळं मग ते अनहायजेनिक वापरल्यामुळं ते त्या रिलेटेड जे व्हाईट डिस्चार्ज वगैरे प्रकार येतात किंवा PCOD, PCOS, म्हणजे इथंपर्यंत आत्ता लहान म्हणजे ज्यांची आत्ताच पिरियड चालू झालेत त्या मुलींमध्ये पण असे प्रकार पाहायला मिळतात की PCOD, PCOS म्हणजे हे डिसिजेस चालू झाले. काय काय तर कॅन्सरपर्यंत, म्हणजे अशी केस माझ्याकडे पण होती की एक 15-16 वर्षाची मुलगी, तिला कॅन्सर डिटेक्ट झाला. म्हणजे हे आत्ता कॉमन डिसीज झालेले आहेत. मग हे थोडंसं आपण पाळलं पाहिजे की थोडं जागरूकता राहिली पाहिजे मुलींमध्ये.
मुलींच्याच बाबतीत एक प्रश्न विचारते. तुम्ही डिसेंट फाउंडेशनच्या माध्यमातून कळी उमलताना जो उपक्रम असता किंवा त्यात जे काम करता त्यात मुलींमध्ये काय अनुभव येतात का तुम्हाला, किंवा मुली स्वतःहून येऊन तुम्हाला न लाजता सांगतात का?
हो, म्हणजे खरं तर डिसेंट फाउंडेशन ही अशी संस्था आहे ना की त्याच्यामुळं ज्या ग्रामीण भागातल्या मुली आहेत ना त्या बोलत्या झाल्यात. म्हणजे आम्ही प्रत्येक शाळेमध्ये जाऊन तिथे आम्ही म्हणजे बेसिक म्हणजे पाळी काय असते किंवा त्याबाबत आपण काय स्वच्छता राखली पाहिजे, असं जे बेसिक जे मुलांना माहीत नसतं, म्हणजे आत्ता ज्यांची पाळी चालू झाली आहे किंवा जरी पाळी चालू होऊन 3-4 वर्ष झाले पण घरी कोणी नसतं बोलणारं, आई नाही किंवा असं जरी असले तरी इलिटरेट असतात, मग ते त्यांना थोडंसं ते अवघड पडतं संभाषण करायला. तर आम्ही त्याबद्दल त्यांना सांगतो आणि ते मुली पण म्हणजे आता त्यांना इतकं ह्याचं झालं आहे, सवयीचं झालं आहे की म्हणजे न घाबरता ते आम्हाला प्रश्न विचारतात. म्हणजे कुठलेही प्रश्न असू देत, बेसिकपासून ते पूर्ण म्हणजे सगळ्या बाबतीपर्यंत. असंच नाही की पाळीच्या रिलेटेडच, पण त्या महिलांच्या म्हणजे मुलींच्या समस्यांबद्दल ते सगळं सांगतात व्यवस्थित.
आताच्या धावपळीच्या युगात महिलांनी आरोग्याकडे कसं लक्ष दिलं पाहिजे?
धावपळीचं युग आहेच आहे, खरंच आहे. पण महिलांनी स्वतःसाठी वेळ काढला पाहिजे ॲक्च्युली. कारण काय होतं, सकाळी आपण उठतो, मग मुलांचे डबे आणि बाकीचं सगळं आपलं रुटीन चालू होतं. पण माझी अशी विनंती आहे सगळ्या महिलांना की जर तुम्ही 6ला उठत असाल तर 5 वाजता उठा, एक तासभर तरी स्वतःसाठी काढा, चालायला जा. आणि त्याच्यानंतर जे बेसिक जे योगा आणि प्राणायाम जे असतं ते बेसिक बेसिक आपल्याला माहिती असतं बऱ्याच जणांना, नसेल माहिती तर आपण यूट्यूबवर बघू शकतो, ते बघून आपण करू शकतो. नाही त्यानंतर मेडिटेशन हा एक भाग असा आहे ना की म्हणजे त्यामुळं महिलांच्या बऱ्याच तक्रारी निवारण व्हायला मदत होते. म्हणजे त्यामध्ये हृदयचक्र, आपलं सहस्रार चक्र, असे 7 जे चक्र आहेत त्याच्यानुसार आपण जर मेडिटेशन केलं किंवा एखादा क्लास योगाचा व्यवस्थित मेडिटेशनचं लावून हे केलं तर त्याच्यानुसार महिलांना म्हणजे हे जे PCOD PCOS आहे त्याच्यावरती योग्य ट्रीटमेंट तर ही बेसिक म्हणजे गोळ्या औषधं कमी घेऊन ही ट्रीटमेंट करण्यासारखी आहे मेडिटेशन.
आता खरं तर नवरात्रीचे उपवास सुरू आहेत आणि अशा बाबतीत महिलांचं कसं होतं, 9 दिवस उपवास करायचा हट्ट असतो, त्याबाबत काय सांगाल?
हो.
महिलांनी उपवास केले पाहिजे, त्या उपवासाबाबत समज गैरसमज.
आता मुळात म्हणजे कसं आहे, ते आपलं एक कल्चर आहे, म्हणजे त्याला आपण नाही पण म्हणू शकत नाही आणि हो पण म्हणू शकत नाही. पण पूर्वापार चालत आल्याप्रमाणे आपले आई आजी वगैरे त्यांच्याप्रमाणे की 9 दिवस उपवास करायचा. मग 9 दिवस उपवास, उपवास या शब्दामध्येच खूप काही सांगितलेलं आहे की म्हणजे आपण दिवसभर खात राहणं हा उपवास नाही आहे.
हा,
म्हणजे उपवास म्हणजे एक शरीराला मनाला शांती मिळलं पाहिजे, हाच म्हणजे त्याच्या मागचा उद्देश असतो. तर मग महिलांनी काय केलं पाहिजे, जर तुम्हाला 9 दिवस उपवास करायचेच आहेत तर मग तुम्ही फळं, आत्ता जी सीझनल फळं मिळतात ती सीझनल फळं तुम्ही खाल्ली पाहिजेत. त्याच्यानंतर साबुदाणा, बटाटा, भगर ह्याच्यामुळं काय होतं की पित्त, त्याच्यानंतर वात जास्त वाढतं. मग ते आपण कमी प्रमाणात घेऊन जे हेल्दी फूड म्हणतो आपण, म्हणजे खजूर, ड्रायफ्रूट्स असतात वेगवेगळ्या प्रकारचे, ते व्यवस्थित रात्री भिजवून सकाळी खाल्ले पाहिजेत. म्हणजे त्याच्यामुळं काय होईल, तुमची इम्युनिटी म्हणजे दिवसभरात म्हणजे महिलांचं कसं असतं की म्हणजे एवढं खाल्लं की म्हणजे आपल्याला एवढं दिवसभर काम करता येईल. मग ते बेसिक गोष्टी असं असतं की आपण जर हेल्दी खाल्लं तर ते आपल्याला दिवसभर पुरतं. मग त्यासाठी हेल्दी खा, म्हणजे खजूर, फळं म्हणजे पण ताजी आणि जी आत्ता या सीझनमध्ये मिळतात ती फळं खाल्ली पाहिजेत. मग बाकीचं तुम्ही नाही खाल्लं तरी तुमची एनर्जी दिवसभर टिकून राहील.
नवरात्रीनिमित्त आपण म्हणजे नवीन काहीतरी करण्याचा यावर्षी एक उद्देश माझा आहे की गर्भसंस्कार हा विषय या आपल्या ग्रामीण भागामध्ये थोडासा कमी आचरणात आणला जातो. तर मला असं वाटतं की महिलांनी याकडे पण लक्ष दिलं पाहिजे. जे प्रेग्नंट महिला आहेत किंवा ज्यांना प्लॅन करायचं आहे बेबी, त्यांच्यासाठी गर्भसंस्कार करणं खरंच गरजेचं आहे, बाळाचं आपलं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी. तर त्यासाठी मी स्वतः एक मोफत कार्यशाळा ठेवली आहे 9 दिवसासाठी, जी 22 तारखेपासून घटस्थापनेपासून चालू होईल. त्याच्यामध्ये मी एक तास पूर्ण 9 दिवस एक मोफत तुम्हाला योगासनं, प्राणायाम, त्यानंतर गर्भसंवाद, स्मेल थेरपी, म्हणजे गर्भ पहिल्या महिन्यापासून ते 9 महिन्यापर्यंत आपण काय काय डाएट घेतलं पाहिजे, काय योगासनं केली पाहिजेत किंवा काय काळजी घेतली पाहिजे, हे मी तुम्हाला सांगणार आहे त्याच्यामध्ये. तर प्लीज कुणाला जर जॉईन व्हायचं असेल तर नक्कीच जॉईन व्हा.
एक महिला म्हणून या नवरात्रीकडे कसं पाहता?
नवरात्री तसं तर दरवर्षी नवीन काहीतरी घेऊन येते. मग आपण कसं म्हणतो की 9 रंग आपण वापरतो नवरात्रीमध्ये, तर असं मला असं वाटतं की 9 रंगाचे कपडे घालण्यापेक्षा आपण दररोज 9 रंगाचं काहीतरी वेगळं हेल्दी फूड खाल्लं पाहिजे. त्याच्यानंतर 9 काहीतरी विचार वेगळे नवीन आत्मसात केले पाहिजेत, जेणेकरून आपल्याकडून म्हणजे असं म्हणतात ना, सुरुवात आपल्याकडून होते, तर तसं काहीतरी आपण केलं पाहिजे की जेणेकरून एकापासून दुसऱ्यापर्यंत ते जसं रंग पसरलेत आता <laughs> तसं हे पसरावं.
धन्यवाद. आपल्यासोबत होत्या डॉक्टर संपदा तोडकर मॅडम. त्यांनी अगदीच महिलांना रुचेल समजेल अशी उपवासाबाबत देखील माहिती दिलेली आहे. नक्कीच महिला म्हणून तुम्ही ही माहिती आचरणात आणाल अशी आवाज भारतीकडनं अपेक्षा व्यक्त करते आणि थांबते. असेच नवनवीन व्हिडिओ जर पाहायचे असतील तर आवाज भारती चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.